नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 24 नोव्हेंबर. आज आपण आपल्या बागेमध्ये 05234 आणि बोरानची तिसरी फवारणी घेत आहोत. ॲक्च्युली ही जी फवारणी आहे ही थोडी लेट झालेली आहे, कारण लेबरचा प्रॉब्लेम असल्यामुळं हे 8 दिवस आपण उशिरा फवारणी करतो आहे. कारण 05234 आणि बोरान याची जर आपण वेळेवर फवारण्या, 3 फवारण्या आपण घेतो जनरली. गेल्या वर्षी मी 3 घेतल्या होत्या, यावर्षी पण आपण 3 फवारण्या घेतो. 05234 ज्याच्यामध्ये नत्र हे 0 आहे, फॉस्फरस 52% आहे आणि पोटॅश हे 34% आहे आणि बोरान यामध्ये आपण मिक्स करून घेतो. साधारणतः आपण प्रतिपंप 70 ते 75 ग्रॅम 05234 टाकतो आणि बोरान साधारण 15 ते 20 ग्रॅम, ॲव्हरेज 20 ग्रॅम 15 लिटरच्या पंपाला आपण टाकतो. 05234मुळे काय होतं की पानाचं फोटोसिंथेसिस व्हायला मदत होते, पानाचीच मध्ये सेल डिव्हिजन व्हायला मदत करतं आणि एनर्जी क्रिएट करतं की जी एनर्जी आपला जो मोहर निघणार आहे त्या मोहरला बळकटी देण्याचं काम हे फॉस्फरस करतात. आता बघू शकता आपण याची हे माथे, हे जे मोहर निघायचे माथे हे फुगायला लागलेले आहेत. साधारण 8 ते 10 दिवसामध्ये यामधून नक्की मोहर बाहेर निघू शकतो. आणि बोरांचं जे काम आहे ते बोरान ज्यावेळेस आपला मोहर येईल त्यावेळेस मादी फुलाचं प्रमाण असतं ते फार कमी असतं. आंब्याच्या मोहरमध्ये साधारण 27%पर्यंत मादी फुलं असतात आणि त्याचं व्यवस्थित परागीभवन होण्याकरता किंवा ते जे फुलं आहेत मादी फुलं ते उमलण्याकरता हे बोरान मदत करतात. आणि ज्यावेळेस आपलं फळाचा आकार मोठा होईल त्यावेळेस ते फळाचं क्रॅकिंग पण कमी करतं. तर बघू शकता आपण हे मोहर यायचे जे आहेत त्याचे माथे फुगायला लागलेले आहेत. यामधून साधारण 8 ते 10 दिवसामध्ये मोहर हा बाहेर पडायलाच पाहिजे आणि आलेला मोहर त्याचं ड्रॉपिंग जास्त होऊ नये आणि फळाचं सेटिंग होण्याकरता हे 05234ची आपण तिसरी फवारणी आज घेत आहोत.
बघू शकता झाडाची ग्रोथ पण चांगली आहे. 4 वर्षाची बाग झालेली आहे आणि आपण या बागेला कीटकनाशक प्लस बुरशीनाशक, बायोव्हिटा याच्या सगळेच आपण डोस दिलेले आहेत. आणि आता जो लास्ट फवारणी आहे आपण ती 05234ची आज दिनांक 24 नोव्हेंबरला देत आहे. यानंतर जी आपण फवारण्या घेणार आहोत ते आंब्याला मोहर आल्यानंतर आंब्याचं संरक्षण करण्याकरता जे काही लागेल ते आपण करणार आहोत. आता आंबा बागेमध्ये मी शेवगा पण एक 50 झाडं टाकलेली आहेत. ह्या 700 झाडामध्ये एक 50 झाडं आपण शेवगा टाकलं, कारण ह्या शेवग्याला फुलं आल्यानंतर याच्यावर मधमाशाचं अट्रॅक्शन वाढतं आणि ज्या मधमाशा आपल्या बागेमध्ये परागीभवन करण्याकरता उपयुक्त पडतात. आणि जागोजागी आता पुढच्या एक 8 ते 10 दिवसात आपण गुळाचं पाणी पण बागेमध्ये साधारणतः एक 10-20 ठिकाणी ठेवणार आहोत, जेणेकरून मधमाशा त्याकडे अट्रॅक्ट होतील. जर आपणाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर आपणाकडे आंबा बाग असेल तर तिसरी फवारणी 05234 प्लस बोरांची घ्यायला हरकत नाही, कारण आंब्याच्या मोहर यायच्या अगोदर जे माथे फुगतात किंवा थोडाफार तौर दिसायला लागतो त्यावेळेस आपण ही फवारणी घेणं अत्यंत जरुरीचं आहे. धन्यवाद.